नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या एकोणीस मेच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे सायली आणि अर्जुनचं Anniversary सेलिब्रेशनचं सुभेदारांच्या घरामध्ये जंगी सेलिब्रेशन सुरू असतं आणि त्याच वेळेस लगेचच सुभेदारातील प्रत्येक व्यक्ती या सायली अर्जुनला असं म्हणतो की या सायली आणि अर्जुन, तुम्ही केक कट करा. दोघंसुद्धा केक कट करण्यासाठी येतात. त्यावेळेस अश्विन म्हणतो, थांबा, दोघंसुद्धा या मेणबत्तीला फुंकर मारायच्या आधी दोघांचीसुद्धा इच्छा बोला, ती पूर्ण होईल. त्यावेळेस सायली डोळे बंद करते आणि म्हणते, देवा, माझं पहिलं प्रेम आणि या घरातील माणसं विसरण्याची ताकद माझ्यामध्ये दे. तर इकडे अर्जुन मनामध्ये असं बोलतो की काही झालं तरी मिसेस सायली माझ्या आयुष्यातून जायला नको, काही कर पण यांना माझ्याजवळ थांबव. अशा दोघंसुद्धा इच्छा बोलताना आपल्याला पाहायला मिळतात आणि दोघंसुद्धा Anniversaryचा केक कट करत असताना आपण पाहतो. परंतु आता कशा प्रकारे सायली आणि अर्जुन दोघांचंसुद्धा प्रेम एकमेकांजवळ व्यक्त होणार आणि दोघंसुद्धा कशा प्रकारे खरोखर एकत्र संसार करणारे पाहणेसुद्धा इंटरेस्टिंग आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.